ते आपण मी हीच चुकी केली आधी. माझा आधी 50,000 रुपये लॉस होता, तर मी काय केला का आणखी 1.5 लाख रुपये लोन घेतला आणि मग ते पण तिकडे F&O मध्ये टाकले आणि मग तो प्रॉफिट मी रिकवर करायला गेलो.
ज्या दिवशी जो सर्वात मोठा F&Oचा लॉस झालेला आहे तो दिवस कसा गेला?
तो दिवस सर झोपच लागत नाही रात्री. <laughs> शेअर मार्केट पण तसंच आहे ना सर, शेवटीला तो पण बिझनेसच आहे. कधी आपला लॉस होतोय, कधी प्रॉफिटमध्ये असतो.
जेव्हा पण लॉस होतो आपण तुमच्या मिसेस तुझ्या बायकोला सांगतो तो लॉस होतो म्हणून.
जर माझा प्रॉफिट झाला तर मी माझ्या त्या अकाउंटमध्ये टाकून देतो आणि त्या अकाउंटला ATM पण नाही आहे ना, काय नाही.
तरी F&Oची लत सुटणार नाही याचा अर्थ काही प्रॉब्लेम नाहीये, कधी ना कधी सुटेल व्यक्तीची, वयाबरोबर होतं. सचिन, तुझ्या आयुष्यातला सर्वात बेकार क्षण कुठला होता लाईफमध्ये, जिकडे वाटलं की ही माझी लाईफ इकडे दी एंड आहे, ह्याच्यापेक्षा काय बेकार माझ्या आयुष्यामध्ये होऊ शकत नाही, ह्याच्यापेक्षा चांगल्याच गोष्टी होणार आहेत?
सर मी सांगू शकतो का, आता लॉकडाऊन नंतर आहे ना, लॉकडाऊन नंतर आयुष्यात ज्या टायमाला सर्व काम धंदे बंद झाले, काम पैसा येण्याचे सोर्सेस सर्व बंद झाले, त्यानंतर समजलं का आणखी काहीतरी नवीन केला पाहिजे. तर आता त्या टायमाला सर्व लोक घरीच होते, तर त्या टायमाला मी विचार केला का आता आपण बोलायची का शेअर मार्केटमध्ये आता पडलाय, खूप पैसे कमवायला पाहिजेत. तर त्या टायमाला मी लोकांकडे बघून मी पण यूट्यूबला व्हिडिओ बघायला लागलो. तर व्हिडिओ बघायला लागलो तर नंतर लोक अशी PNL दाखवतात, बाबा मी एवढे कमवले तेवढे कमवले. आता मी सुरुवात तर मी व्हिडिओपासून केली, आधी लोकांना बघितला, नंतर असे असे गेलो आतमध्ये का काय नक्की आपण पैसे कमवू शकतो का, एकदा ट्राय केला मी. ट्राय केल्यानंतर बघितलं एकदा एक दोन ट्रेड घेऊन का आपण हे करू शकतो का, तर त्यात आपला लॉस झाला, आपल्याला त्यात नॉलेजच नव्हता काय. तर त्यानंतर मग मी ते बंद केला. हा लॉस झाल्यानंतर बंद केला, कारण का मला असं वाटायचं का मी आता पैसे शेअर मार्केटमधून ऐकलेला मोठ्या मोठ्या लोकांची नावं का आपण यातून पैसे कमवू शकतो. पण नंतर आपण त्यानंतर त्यात एंट्री केली, त्यानंतर समजला की हे आपलं नाही जमत. पण त्याच्यानंतर मला समजला, 1-2 वर्षानंतर मला समजला की बाबा आपण लॉस झालोय, आता आपल्याला गुरुशिवाय पर्याय नाही. पण त्याच्यानंतर मग मी भरपूर त्यात वेळ गेला, टाइम गेला आणि नंतर मग इकडे महेश सरांकडे आता क्लास लावलाय. आता शिकल्यानंतर आता पुढची जर्नी माझी चालू होणार.
ओके, सो पण इव्हन लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा म्हणजे सगळंच बंद होतं, ओके, आणि मेनली तुझा ऑफलाईनचा बिझनेस आहे, ओके, तर त्यावेळी फॅमिलीला म्हणजे काही असं इमर्जन्सी फंड आणि पहिला साईड काढून ठेवलेला होता की म्हणजे काय केले होतं, प्लॅनिंग कशी केली होती? समजा कारण तुझा बिझनेस आहे, राईट?
हम्म.
सो बिझनेस असल्यामुळे आपण जसे नोकरीवाले नॉर्मली प्रॉपरली प्लॅनिंगनी चालतात की 3 महिन्याचा फंड बाजूला, 6 महिन्याचा फंड बाजूला, राईट?
हम्म.
असा पर्सनल फायनान्स लेवलवरती.
तर आम्ही आता शेतकरी आहेत, तर त्या आम्ही भात वगैरे लावतो. त्या लॉकडाऊनमध्ये म्हणजे आम्हाला कामाला नाही गेलो तरी म्हणजे फरक तेवढा पडला नाही. पण शेवटीला पैशाशिवाय काय होईत नाही, पैसे कमवल्याशिवाय काय होत नाही. पण लॉकडाऊनला अशी परिस्थिती होती का तुम्हाला सर्वीकडे काम धंदे बंद होते, तर तुम्हाला कुठला ना कुठला काम करायला भाग पडत होता. तर त्यामुळे आमची जमीन शेती वगैरे होती, त्यामुळे आमचा थोडाफार त्यात काल निघून गेला, काय वाढला नाही त्या गोष्टीचा.
ओके, सो आता कोविडच्या लॉकडाऊनमुळे काही गोष्टी शिकायला भेटल्या, ओके, की हे कसंही पुढेही अशा गोष्टी कधी ना कधी अशा होऊ शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, सो त्या गोष्टींना म्हणजे समजा जर पुढे समजा असंच काही प्रकार झाला तर त्याच्या प्रिपरेशनसाठी काय स्टेप्स तुझ्या बाजूने तू घेतोय आता?
हम्म. सर, आता मी आहे ना त्याच्यासाठीच आता हे नॉलेज, शेअर मार्केटचं नॉलेज घ्यायला लावलं आधी. मग त्यानंतर म्युच्युअल फंड चालू करायला लावलाय, आपली सेव्हिंग चालू करायला लावले.
आणि बाकी आपल्या बिझनेसमध्ये काय इन्व्हेस्ट करायचा विचार आहे का, की अजून स्वतःच्या स्किल सेटमध्ये विचार किंवा अजून बिझनेस वाढवायचा विचार आहे का?
हा.
तर मराठी लोक तसे पण बिझनेस आपले करत नाही. सो त्या दृष्टिकोनाने काय विचार केलाय आपल्या इन्कमच्या हिशोबाने?
बिझनेस वाढवण्याचा मी प्रयत्न करतोय आता.
Okay, great.
हम्म.
सो आता ह्याच्यामध्ये परत जर मराठी माणसांना स्वतःचा जर बिझनेस सुरू करायचा असेल, बिझनेस ऑलमोस्ट 2004 पासून आता 20 वर्ष झालेली आहे.
हम्म.
जर कुठल्याही मराठी माणसाला जर बिझनेस जर सुरू करायचं असेल, ओके, तर त्याच्याकडे काही भांडवल असणं गरजेचं आहे का?
भांडवल असणं गरजेचंच आहे त्याला.
सो 2004 मध्ये जेव्हा तू सुरुवात केली तेव्हा तू किती भांडवलाने सुरुवात केली?
माझ्याकडे 50,000 रुपये होते. मी 50,000नी चालू केलं त्या टायमाला.
हो.
पण आस्ते आस्ते जसे काम आला का पैसे तिकडे आपल्या बिझनेसमध्ये टाकायचो, मग परत काम करायचो, बिझनेसमध्ये टाकायचो, काम करायचो. असं करत करत मी थोडा ग्रो होत गेलो. तर ज्या लेवलला पोहोचलोय तिथून आणखी थोड्या मशिनी वगैरे घ्यायच्यात मला, तर त्या कॉस्टली आहेत थोड्याशा. त्या आता माझं पुढं घेण्याचा प्रयत्न आहे त्या. हम्म.
सो आता जर तुला जर ऑप्शन दिलं, कारण शेअर मार्केट पण हा एक बिझनेसच आहे आणि तुझा जो बिझनेस आहे, ओके, तो पण एक बिझनेसच आहे, राईट?
हम्म. हम्म.
आणि समजा तुझ्याकडे कुठूनही कॅश फ्लो येतोय, एक्स्ट्रा कॅश फ्लो येतोय, तो सर्वात प्रायोरिटी वाईज तू कुठे लावणार? धंद्यात लावणार की शेअर मार्केटमध्ये लावणार?
धंद्यात लावणार आधी मी.
त्याच्या मागचं कारण काय?
त्याच्या मागचं कारण असंच का जो पहिल्यापासून माझा धंदा आहे तिथूनच मला सोर्सेस आहे, तिकडूनच मला पैसे येतात. मग मी आधी पहिले ते पण माझे पैसे धंद्यात लावणार, नंतर मग शेअर मार्केटमध्ये जी माझ्याकडे अमाऊंट आहे ती येईल तर ती मी शेअर मार्केटमध्ये लावणार. आणि ती शेअर मार्केटमध्ये लावलेली जी अमाऊंट आहे तर ती अशी म्हणजे पुढच्या माझ्या पिढीसाठी राहील ह्या हिशोबात मी ती टाकून इन्व्हेस्टमेंट करेन.
Okay, great. कारण जेवढे पण मोठे लोक बघितलेत, ओके, अडानी घ्या, अंबानी घ्या किंवा टाटा घ्या, बिर्ला घ्या, त्यांची सर्वात मेन इन्व्हेस्टमेंट त्यांचा स्वतःचा धंदा आहे, त्याच्यामुळे त्यांची नेटवर्थ आहे. सो एकदम राईट उत्तर दिलंय. सो मराठी माणसांना पण आपल्याला कळणं गरजेचं आहे की सर्वात पहिली इन्व्हेस्टमेंट एक तर स्वतःमध्ये करावी, नंतर धंद्यामध्ये करावी आणि नंतर शेअर मार्केटमध्ये करावी, जे एक बिझनेसमॅनला परफेक्टली करतं. म्हणून सगळ्यांनी जर बिझनेस केला तर कसं वाटतं की जर एका बिझनेसमॅनला शेअर मार्केट समजणं सोपं असेल का, किंवा रिलेट करणं सोपं वाटेल का, की असा धंदा चालतोय त्याप्रमाणे असं शेअर मार्केटचा बिझनेस पण चालत असतो?
हा सर, आता मी एवढ्या दिवसापासून धंदा करतोय, कधी लॉस थोडासा, कधी कमी लॉस, कधी थोडा जास्त लॉस. शेअर मार्केट पण तसंच आहे ना सर, शेवटीला तो पण बिझनेसच आहे. कधी आपला लॉस होतोय, कधी प्रॉफिटमध्ये असतो. जर तुम्ही शेअर होल्ड केले, इन्व्हेस्टमेंट केली, कधी मार्केट क्रॅश होतोय, मग त्यावेळी आपण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर आपल्याला घाबरायची गरजच नाही. आज ना उद्या शेअर आपल्या वरतीच जाणार आहे आणि आपल्याला डिव्हिडंड भेटणार आहे, बऱ्याचशा गोष्टी आपल्या वाढणार आहेत, त्यात आपलं नुकसान आहे नाही कुठं.
परफेक्ट. प्रत्येक व्यक्तीने जे पण चॅनल बघतोय, ओके, प्रत्येक व्यक्तीने F&O मध्ये लॉसेस केले, मी पण केले, तू पण केले, ओके, तुझ्या लाखांमध्ये असतील, म्हणजे करोडोंमध्ये असतील लॉसेस, बऱ्याच लोकांची त्याच्यापेक्षा मोठे लॉसेस असतील.
हम्म, हम्म. मी पण केलं.
पण ओव्हरऑल जेव्हा पण लॉस येतो, ओके, आपल्या आयुष्यामध्ये, ओके, तो दिवस कसा होतो तुझ्या आयुष्यात? म्हणजे ज्या दिवशी जो सर्वात मोठा F&Oचा लॉस झालेला आहे तो दिवस कसा गेला?
तो दिवस सर झोपच लागत नाही रात्री. <laughs> झोपच लागत नाही रात्री. काय करायचं, आपण एवढे पैसे एका दिवसात कमवलेले पण नाही, पण तेवढे पैसे आपण काही मिनिटात घालवलेले असतात. पण त्यानंतर समजत नाही, आपण आपला दिमाग तेवढा फास्टच नाही का आपण ते कसं काय आपल्या एवढा लोड घेऊ शकतो. तर ते काय कालांतरात तो टाइम आहे, तेवढा टाइम निघून गेल्यानंतर मग आपल्याला तिथं आपली चुकी समजते का बाबा आपण ही इथं चुकी केलेली आहे, आपण हे नव्हती करायला पाहिजे होती. कारण का आपण तेवढं फास्टली इन्कम केलेला पण नाही अजून, तर तेवढं फास्टली आपण पैसे घालवलेले. मग याच्यावर आपण विचार केलाच पाहिजे.
Okay, perfect. So जेव्हा पण लॉस होतो, आपण तुमच्या मिसेस तुझ्या बायकोला सांगतो तो लॉस होतो म्हणून, झालाय शेअर मार्केटमध्ये म्हणून?
नाही सांगत.
नाही सांगत, प्रेशर नाही देत घरी, स्वतःच प्रेशर घेऊन बसतो.
नाही. हा, सांगून बघितलेला, पण आता नाही सांगत.
हा.
कारण की कशाला आपल्या काय होतो मग फॅमिलीवर आपण तर आपला जो रिएक्ट आहे, आपण आता आपल्या प्रेशर असतो लॉस झाल्यानंतर, मग आपण कोणावर रिएक्ट करायचं तो, मग तिकडे आपण सांगून त्यांच्यावर रिएक्ट नाही करू शकत ना. त्यांचा पर्सनल आहे सर्व गोष्टी, आपण आपला लोड तिकडे कशाला टाकायचा, आपण स्वतःने चुकी केलेली असते.
आता तुमच्या केसमध्ये तुम्हाला एक मुलगी आहे, राईट? सो मुलीसाठी, मुलीच्या नावावरती काय काय इन्व्हेस्टमेंट करायला सुरू केले आहेत सोफार?
हम्म. मी आता सुकन्या योजना चालू केलेली आहे. आता तिच्या नावाने मी एक म्युच्युअल फंड काढायचा विचार चालू आहे.
अजून एक फिक्स डिपॉझिट तिच्या नावाने टाकायचा विचार करतो.
Okay, great. आणि सो फार बँक अकाउंट काढलंय मुलीच्या नावाने की अजून नाही काढलं bank account?
Sukanya योजनाचा अकाउंट आहेच माझा, पण अजून काढलेला नाही.
Okay okay
हम्म.
okay, great great. बाकी आपल्या घरातले जे पर्सनल फायनान्सेस जे आहेत ते सध्या तूच मॅनेज करतो की तुझी मिसेस मॅनेज करते?
हम्म. नाही, मीच मॅनेज करतो. हम्म.
Okay okay okay. Personal finances मध्ये मिसेसला इन्व्हॉल्व्ह करतो की काय करायचंय काय नाही करायचं सो फार?
हो, तिला करतो.
Okay okay. तर त्यांचं मत असतं प्रत्येक गोष्टीमध्ये की हे गोष्टी केल्या पाहिजे आपण, आणि ती महत्वाची गोष्ट आहे आज तारखेला की आपल्या आपल्या बेटर हाफला किंवा आपल्या जे पण घरातले मोठे आहेत त्यांना फॅमिलीमध्ये त्यांना आपल्याला इन्व्हॉल्व्ह करणं खूप गरजेचं आहे.
हम्म, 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 हम्म.
कारण आपले इन्व्हेस्टमेंट कुठे कुठे आहेत त्यांनाही कळणं गरजेचं आहे. कारण आपल्याला काय प्रॉब्लेम झाला तर ते आपल्याला त्यांना त्यांचे इन्व्हेस्टमेंट रिक्लेम करता येत किंवा क्लेम करता येत परत मॅटर. Alright, great. बाकी ओव्हरऑल जर आपल्याला मराठी माणसाला परत असेच परत बिझनेस बिझनेसचे क्वेश्चन विचारतो तुला, तर बिझनेस करत असताना ओके, एक नोकरीवाल्याला माहिती आहे की एका तारखेला पगार येणार आहे. बिझनेसवाल्याला माहिती नाही की मला पुढचा गिराईक कधी येणार आहे, काय कसं काय नाही येणार आहे. आला तरी एकदम मोठा पैसा पण कधी कधी येतो. सो जेव्हा तुला मोठा पैसा येतो त्या मोठ्या पैशाचं कसं मॅनेज नियोजन करतो तू? मोठ्या प्रॉफिटचं किंवा ज्या महिन्यात झालं असेल ते कसं करतो मॅनेज तो पैसा?
तर मी सर ते आहे ना, एक सेफ माझा दुसरा अकाउंट आहे. जर माझा प्रॉफिट झाला तर मी माझ्या त्या अकाउंटमध्ये टाकून देतो आणि त्या अकाउंटला ATM पण नाही आहे ना, काय नाही. मग कारण का तिकडे जे अमाऊंट टाकलेली मला जाऊन बँकेतच काढायचं, मग ती माझी अमाऊंट सेव्ह होऊन जाते आणि तिकडे लक्ष नाही देत.
हम्म, हम्म, हम्म.
हा, तर त्यामुळे ते अमाऊंट आपलं लक्ष जेव्हा आपल्या मोबाईलमध्ये ATM आणि गुगल पे चालू असतो त्या टायमाला आपण ते मोबाईलमध्ये क्लिक करून पैसे परत देतो.
हम्म. हम्म, हम्म.
आपण थोडे थोडे पैसे करतो, पण त्यानंतर समजत नाही आपल्याला किती पैसे राहिलेत आपल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नंतर आपण अकाउंट खोलून बघतो, अरे एवढे पैसे आपण आधी होते आणि आता कसे कमी झाले. पण आपल्याला बँक स्टेटमेंट काढल्यावर समजतो का आपण इकडे एवढे दिले, इकडे एवढे दिले, मग ते पैसे अर्धे झालेले असतात.
हम्म, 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 हम्म.
तर त्यासाठी मी तसे प्रोविजन केलेलं आहे.
Okay, great.
हम्म.
परत दुसरी गोष्ट, आपल्याला मराठी माणसाला सगळी कामं आपल्याला स्वतःलाच करायला आवडतात.
हम्म.
राईट. तुझ्याकडे दोन लोकांचा स्टाफ आहे. ओके, सो आपल्या स्टाफला मोटिवेट ठेवण्यासाठी, ओके, किंवा आपल्या स्टाफला आता इन my केस पण माझ्याकडे बराच मोठा स्टाफ आहे.
हम्म.
ओके, 8 लोकांचा माझ्याकडे स्टाफ आहे, जे आपले बरेचसे गोष्टी चॅनल चालवण्यापासून ते इतर आपले म्युच्युअल फंड बिझनेस पण जो सुरू होणार त्या बाबतीत आणि बऱ्याच गोष्टींमध्ये मला मदत करत असतात. सो तुझ्या स्टाफला तू मोटिवेट कसा ठेवतो, तुझ्या लोकांना मोटिवेट कसा ठेवतो तू?
मी त्यांना हमेशा सांगत असतो की तुम्ही माझ्याबरोबर राहा, आपण काहीतरी पुढे चांगला करू आणखी काम.
जे मला भेटेल ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन.
हम्म, हम्म.
या गोष्टीवर मी त्यांना हमेशा सांगत असतो, त्यामुळे ते काम चांगलं करतात.
Okay, great. कारण कुठलाही बिझनेस मोठा करायला आपण एकटा करू शकत नाही, माणसांचं बळ लागतं आणि माणसं जी आहेत त्याला जर व्यवस्थितपणे आपण जर मॅनेज केलं तर आपण मोठा होऊ शकतो, राईट? आता जर आपल्या मराठी माणसांना, आपल्या चॅनलच्या दर्शकांना जर काय सांगायचं असेल विथ रिस्पेक्ट टू की वर्स्ट केस लाईफच्या जेव्हा वर्स्ट केस सिनारिओ असतो किंवा शेअर मार्केटमध्ये जेव्हा लॉस झालेला असतो, त्या दुःखातून बाहेर पडायचं असेल तर काय स्टेप्स घेतल्या पाहिजे?
तर मी आता सांगू शकतो, ज्या टायमाला आपला लॉस होतो त्या टायमाला आपण तो लॉस हे कोणासमोर बोलायचा नाही. आपण त्या दिवशी जरी शांत बसून त्याचा विचार केला पाहिजे रात्रभर. भले आपण झोपलो नाही त्या दिवशी तर झोप लागणारच नाही आपला लॉस जर मोठा असेल तर. तर त्या टायमाला आपण विचार केला पाहिजे, आता हा पैसा कव्हर करण्यासाठी शेअर मार्केटमध्ये दुसरा पैसा नाही आणला पाहिजे. तो पैसा कव्हर करण्यासाठी आपण काहीतरी मेहनत केली पाहिजे, डबल मेहनत केली पाहिजे. किंवा दुसरा आपण जर कुठे जॉबला असेल तर आणखी आपल्याला काय काम करता येईल का ते पैसे तिकडून रिकवर होतील. ते आपण मी हीच चुकी केली आधी, माझा आधी 50,000 रुपये लॉस होता. तर मी काय केला का आणखी 1.5 लाख रुपये लोन घेतला आणि मग ते पण तिकडे F&O मध्ये टाकले आणि मग तो प्रॉफिट मी रिकवर करायला गेलो. तर त्यात काय आला, 50 पण गेले, 1.5 लाख पण गेले. पण त्यानंतर काही समजलं नाही काय करायचं, मग ते बंद केला F&O.
Okay, good. So हेही कळणं गरजेचं आहे की कुठला धंदा जर चालत नसेल तर टाळा लावता पण आपल्याला आलं पाहिजे, भले तो आपला ऑफलाईन धंदा असू दे किंवा ऑनलाईन धंदा असू दे किंवा ट्रेडिंग काय प्रकार असू दे. Okay, great. So आता further as a businessman, okay, तुझी काय अपेक्षा आहे की मार्केट की माझ्या आयुष्याच्या म्हणजे let's say 10 वर्षामध्ये काय अपेक्षा आहे की माझी एवढी संपत्ती झाली पाहिजे? एक आकडा असा डोक्यामध्ये ठेवला आहे का काय की 10-20 वर्षामध्ये माझी एवढी संपत्ती झाली पाहिजे?
हा, माझा आकडा आहे.
काय स्वप्न काय आहे याच्यामध्ये?
माझं स्वप्न असं आहे का मी खूप म्हणजे खराब दिवस बघितले याच्या आधी आणि माझे आई वडील नाही आहेत, तर माझ्या काकाई आणि माझ्या आजीने मला सांभाळलं, माझ्या काकीने.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
तर त्यामुळे मला असं मला जर जुनून आहे काहीतरी करायला आपण.
हम्म, हम्म,
तर पुढे माझं तसं टार्गेट आहे, आधी आपण आता दुःख भोगलेलं आहे, तर मला एवढे पैसे कमवायचे आहेत का एन्जॉय लाईफ केली पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि लाईफ एकदाच भेटते, पुढे काय आपल्याला माहित नाही, भेटलेली ती लाईफ सोडायची कशाला, एन्जॉय करायचं आणि पैसे कमवायचे आणि मेहनतीने पैसे कमवायचे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. ग्रेट,
कोणाला फसून नाही पैसे कमवायचे.
Great, great. आणि आपल्या आयुष्यामध्ये कर्म पण असतं, राईट? जे आपण जसं करतो तसं पुढे आपल्याबरोबर होतं.
हा, बरोबर.
सो इन your केस जसं सांगतो, तुझ्या आजीनी आणि काकानी तुला रेज केलंय, ते कर्म तुला एक पॉझिटिव्ह भेटलंय, तेच तो पुढे जाऊन समजा तुला एक चान्स भेटला तुझ्या फॅमिलीमध्ये कोणासाठी करण्यासाठी, तर तेवढं फायनान्शियली तू सक्षम असणं गरजेचं आहे, तर तू दुसऱ्याला करू शकतो मदत, राईट?
हम्म, हम्म. हा, बरोबर.
तर त्या दृष्टीने कोणाने पण काय विचार केलाय की नाही की माझं एक एवढं सॉलिड नेटवर्क असलं पाहिजे की माझ्या अवतीभोवतीच्या लोकांना पण मला मदत करता आली पाहिजे?
हा, मी तर तसाच विचार करून आता ते काम करतोय. प्रत्येक काम तसाच विचार करून करतोय. का जे आता आपण हे असं दुःख भोगलेलं आहे, तर आपल्या आता आपण जे आपल्यासाठी केलेलं आहे त्याही पण त्यांच्यासाठी पण मला काहीतरी करायचं, तर त्यासाठीच मी मेहनत करतो.
Okay, great ग्रेट.
हम्म.
आपल्या आता इन केस तुझ्या मुलीला घेऊन तुझं स्वप्न काय की मुलगी काय झाली पाहिजे किंवा काय स्वप्न बघितले मुलीला घेऊन?
मला मुलीला सीए बनवायचा विचार आहे माझा.
ओके, सीए आणि बाकी काय अजून विचार?
हम्म. अजून
मुलीसाठी काय किती प्रॉपर्टी सोडायचा विचार आहे किंवा काय द्यायचा असं काय विचार आहे सोबत?
तिच्यासाठी आता बघा, मी त्यात मेहनत करून करणार तर ते तिच्यासाठीच करणार आहे आणि माझा मुलगा पण आहे, त्याच्यासाठी करणार आहे. तर आता तिच्या आता मी जे कमवणार ते त्याला पण फायदा होईलच त्याचा.
बरोबर बरोबर, ग्रेट आहे.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अगेन आपल्या ज्या बिझनेस करताना परत आपला साथीदार महत्वाचा, आपला हे एक सपोर्ट देतो, आपली वाईफ म्हणा की आपली आई म्हणा.
हम्म.
इन your केस तुमची मिसेस किती तुम्हाला सपोर्ट करते किंवा किती मॉरल सपोर्ट तुम्ही तिच्याकडे एक्सपेक्ट करतात ह्या गोष्टींमध्ये करायला?
ती सपोर्ट करते. आता त्या टायमाला मी F&O मध्ये लॉस झालतो, तर त्या टायमाला ते आमचा बचत गट आहे, तर तिने मला एक 30,000 रुपयाचा लोन काढून दिला, तर तुम्ही अजून त्यातून कमवून घ्या. तर ते काय झालं, माझं त्यात पण नुकसान झालं. तर त्यांनी सांगितलं हे बंद करून टाका आणि आपल्या कामावरच लक्ष द्या. तरी पण मी लक्ष ऐकला नाही ती गोष्ट. परत त्याच गोष्टीत पडलो, परत 1.5 लाख रुपये घालवले.
<laughs> असं आहे बघा, F&O अशी मोहमाया आहे की कर्ज काढत जातो आणि माणूस आपली मेहनतीचा पैसा खर्च करत जातो. पण अपेक्षा करतो क्लासरूम सेशन झाल्यावरती तुमचं थोडेसे डोळे उघडले असतील आणि योग्य त्या मार्गाला तुम्ही राहाल.
हम्म.
मी तर आहे तुमच्या बरोबर, आपली कनेक्शन तर राहणारच आहे. पण तुम्ही ओव्हरऑल मराठी माणसाला काय सांगाल की शेअर मार्केटमध्ये तुमचा जो पण शॉर्ट एक्सपिरियन्स राहिलेला आहे सोफार शेअर मार्केटमध्ये, तर तुमच्या चुकांमधनं काय चुका ह्या लोकांनी नाही केल्या पाहिजे?
सुरुवातीला पहिली गोष्ट अशी आहे, जर तुम्हाला माहीतच नसेल काय त्यात, तर इन्व्हेस्टमेंट करा. कुठले जे शेअर आहेत, आता तुम्ही ज्या गोष्टी कंपनी ऐकता, आपल्या आजूबाजूला भरपूर कंपन्या असतात, कोलगेट घ्या, रिलायन्स घ्या, म्हणजे असे मोठे मोठे कंपनी तुम्हाला माहीत आहेत. तर त्या कंपन्यात जर तुम्ही पैसे टाकून ठेवले निदान, तरी पण तुमचा प्रॉफिट होईल उद्या सकाळी. कारण का शेअर मार्केट अशी गोष्ट आहे, शेअर मार्केट किती खाली आलं तरी शेवटी तो आज ना उद्या वरती जाणारच आहे.
तर सुरुवातीला तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही असा करा प्लॅनिंग, नाहीतर मग तुम्ही एक कुठेतरी सुरुवातीला कुठे शिका आधी आणि मग तुम्ही स्टार्ट करा. आधी आपण काय होतो ते आधी सर्व आधी काय, थांबा एक मिनिट. सुरुवातीला आपण शेअर मार्केटमध्ये घुसण्याच्या आधी आपल्याला प्रॉफिट दाखवलेला असतो F&Oचा, फ्युचर अँड ऑप्शनचा. पण त्यामुळे असं वाटतं ही तर लई सोपी गोष्ट आहे. तर सोपी गोष्ट ती नाही आहे ॲक्च्युली, ती खूप कठीण गोष्ट आहे. पण त्या असं वाटतं आपल्याला का त्यातून आपल्याला प्रॉफिट होईल, पण त्यातून हमेशा लॉसच होत असतो आजपर्यंत. म्हणजे डेटा सांगतो आजपर्यंत का यात कोण प्रॉफिटेबल झालेलं नाहीये. मिनिमम 10% लोक त्यात प्रॉफिटेबल आहेत आणि ते पण आपला PNL दाखवत नाही. म्हणून तुम्ही ते F&Oच्या मागे लागू नका. छोटीशी इन्व्हेस्टमेंट करा, सुरुवात करा, थोडं शिकून घ्या, मगच तुम्ही शेअर मार्केटमध्ये उतरा.
Okay, great. शेवटचा क्वेश्चन आहे, आता ह्याच्या पुढे F&O कधी करणार?
याच्या पुढे F&O माझा आता करायचा विचार आहे, ज्या टायमाला उलट येईल मार्केट त्या टायमाला F&O करीन, नाहीतर मग 2 वर्षानंतर मी थोडासा आणखी मार्केटचा अंदाज घेईन, शिकीन थोडासा अजून, त्यानंतरच स्कॅल्पिंग करीन. जास्त पैसे कमवायचे नाही, थोडेच पैसे कमवायचे, बाजूला यायचा, असा विचार चालू आहे.
Okay, great. कधी F&O ची लत सुटणार नाही याचा अर्थ काही प्रॉब्लेम नाहीये, कधी ना कधी सुटेल व्यक्तीची, वयाबरोबर होतं. आता सध्या सचिन तरुण आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? राईट, ओव्हरऑल जर तुम्हाला तुमची संपत्ती जर तुम्हाला क्रिएट करायची असेल, ओके, तुम्ही कुठल्या ऍसेट क्लासच्या मार्फत तुम्हाला वाटतं, कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. गोल्ड, सिल्वर किंवा इक्विटी, म्युच्युअल फंड्स, ओके, काय जे तुम्हाला वाटतं कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. काही स्टोरीज जरी तुमची असेल डेफिनेटली टाका. ऑलराईट, आणि परत जाता जाता परत एकदा सांगतो मित्रांनो की शेअर मार्केटमधले सगळ्या शेअर मार्केट म्हणा किंवा इतर काही पण गोष्टी म्हणा, बिझनेसेस म्हणा, सगळ्यांच्या लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स असतात. पण महत्वाचं म्हणजे त्या डाऊन्स मधनं कसे लोक बाहेर येतात. ओके, दोन उदाहरणं ह्या दोन आपल्या सिरीज मध्ये मी दाखवलेले आहेत तुम्हाला. ऑलराईट, आणि तुमची पण अशी काही स्टोरी असेल डेफिनेटली तुम्ही जेव्हा क्लासरूम सेशनला याल, ओके, डेफिनेटली तेव्हा मी तुमच्याकडे ऐकूनच घेईन. ऑलराईट, आणि इतरही आपले काही गोष्टी येणार आहेत त्याची मी लवकर अनाउन्समेंट करणारच आहे. तेव्हा तुम्ही माझ्याबरोबर संपर्क साधण्यासाठी किंवा माझ्याशी भेटण्यासाठी, ओके, जर आतुर असाल तुमच्याकडे भरपूर चान्सेस येणार आहे. ऑलराईट, जाता जाता परत एकदा सर्व मराठी माणसांनी कृपया करून शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे, पण शेअर मार्केट शिकून इन्व्हेस्टमेंट करा. फ्री वेबिनार सिरीज तर आहेच, लिंक डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये दिलेला आहे. पण शिकायचं असेल पेडमध्ये तर दुसरे ऑप्शन सध्या मी दिलेले आहे, पण फरक दोघांमध्ये काही जास्त नाहीये, यांना विचारू शकतात. फक्त मी इकडे समोर असतो, बाकी काही फरक नाही, नॉलेज दोघांमध्ये सेम दिलेलं आहे. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.